या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पहाटेच्या सुमारास घरात व्यायाम करीत असताना हृदयविकाराच्या झटक्यानं एका 15 वर्षीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना चांदवड या ठिकाणी घडलेली आहे. प्रवीण भैरवनाथ धायगुडे असं या मयत मुलाचं नाव आहे. चांदवडच्या फुलेनगर येथील रहिवासी मंडळ अधिकारी भैरवनाथ धायगुडे यांचा तो मुलगा आहे. प्रवीण हा गुरुवारी पहाटे 5:30 ते 6 च्या दरम्यान घराच्या वरच्या खोलीमध्ये व्यायाम करीत होता आणि व्यायाम करीत असताना तो अचानक चक्कर येऊन कोसळल्यानं मोठा आवाज झाला, म्हणून आईनं तिथे बघण्यासाठी धाव घेतली असता प्रवीण असल्याचं दिसून आलं. कुटुंबियांनी त्याला चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. 15 वर्षांच्या मुलाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्यानं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. धुळे येथील सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा छडा लावण्यास धुळे स्थानिक गुन्हे शाखेला मोठं यश मिळालंय. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे धुळे शहरातील वडजाई रोडवरील VIP lounge जवळून 3 संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. सलमान सय्यद, आकिब उर्फ बाबा शेख, वसीम शेख असं ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावं आहेत आणि या तिघांची सखोल चौकशी केली असता त्यांनी लपून ठेवलेल्या वापरात असलेल्या अशा एकूण 13 मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. या कारवाईतून धुळे शहर पोलीस ठाणे हद्दीत सिव्हिल हॉस्पिटल आवारातून चोरीस गेलेल्या 9 गुन्ह्यांचा छडा लागला असून आरोपींकडून एकूण 13 मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवेळे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, प्रकाश पाटील, पोलीस अंमलदार संजय पाटील, हेमंत बोरसे, मच्छिंद्र पाटील, योगेश चव्हाण, प्रल्हाद वाघ यांनी केली आहे. हिंगोलीमध्ये मान्यता नसलेल्या शाळांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत, तर नारायण ई टेक्नो स्कूलला सुद्धा शिक्षण विभागानं नोटीस जारी केली आहे. मान्यता नसतानाही शाळा सुरू असल्याचं समोर आलं. शिक्षण विभागानं या शाळेला 33 लाखांचा दंड सुद्धा ठोठावलाय. शाळेबाहेर शाळा अनधिकृत असल्याची नोटीस देखील लावण्यात आलेली आहे. त्यामुळे पालक आणि पाल्य यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. विभागानं शाळेला 33 लाख रुपयांचा दंड भरण्याची नोटीस बजावली आहे, तर शाळा अनधिकृत असल्याचा बोर्ड लावत शाळेत आपल्या पाल्याला प्रवेश देऊ नये अशी नोटीस सुद्धा इथे लावलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
मद्य पिण्यास पैसे दिले नाही याचा राग मनात धरून 5 ते 6 जणांच्या टोळक्यानं पेट्रोल पंपावर जाऊन 2 कामगारांना मारहाण करत धारदार शस्त्रानं हल्ला केल्याचा प्रकार उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत घडलेला आहे. इर्शाद युसुफ सय्यद यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. नाशिक रोड ते बिटको चौकात असलेल्या पेट्रोमाई पेट्रोल पंपावर इर्शाद युसुफ सय्यद हे काम करतात. 2 जून रोजी ते कामावरून घरी जात असताना वॉस्को चौकामध्ये त्यांच्या ओळखीचे रोहित गायकवाड आणि विकी असे दोघे तिघे तिथे आले आणि त्यांनी दारू पिण्यासाठी त्याच्याकडे पैसे मागितले. सय्यद यांनी पैसे देण्यास नकार केला. याचाच राग मनात धरून 4 जूनला रोहित गायकवाड, सुनील खरे, विकी आणि त्याचे इतर 4 ते 5 साथीदार यांनी इर्शाद युसुफ सय्यद आणि त्याचे साथीदार वाहिद शेख यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तसंच पेट्रोल पंप जाळून टाकण्याची सुद्धा धमकी दिली. तसंच पेट्रोल पंपावर दगडफेक करत पलायन केलं. सय्यद यांनी दिलेल्या तक्रारीनुसार हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याचा तपास उपनगर पोलीस करीत आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर आर्थिक आरोप प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांच्या विरोधात सांगलीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये तृप्ती देसाईंसह दोघांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्य महिला आयोगाच्या सचिव डॉक्टर पद्मश्री वनाडे यांनी याबाबत फिर्याद दाखल केलेली आहे. तृप्ती देसाईसह पीडित महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याचा आता तपास सुरू आहे.
महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि देशमुखांवर कारवाई करावी अशी मी मागणी केलेली होती आणि याची दखल घेऊन पीडितेला न्याय देण्याऐवजी आता त्यांनी महिला आयोगाने महिला आयोगाच्या सदस्य सचिवांना पाठवून ज्या पीडितेने आवाज उठवला आणि ज्या पीडितेला आम्ही न्याय देण्यासाठी आवाज उठवला, आमच्या दोघींवरच जे आहे तो महिला आयोगाने गुन्हा दाखल केलाय. म्हणजे महिला आयोग हा महिलांच्या अन्यायासाठी लढणार आहे, पण महिला आयोग आता हा महिलांवरच गुन्हा दाखल करायला लागलाय, जो महिलांच्या बाबतीत जे आहे तो आवाज उठवतोय.
अध्यक्षा, राज्य महिला आयोग यांच्याबद्दल बदनामीकारक प्रसारमाध्यमांसमोर माहिती सादर केलेली होती. या अनुषंगाने डॉक्टर पद्मश्री बनाडे, सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांनी दिलेल्या तक्रार अर्जावरून आमच्या पोलीस ठाण्याकडे गुन्हा दाखल करण्यात, अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने चौकशी सुरू आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.